मेष ही रास अग्नितत्वाची रास, त्यामुळे साहस, नेतृत्व आणि क्रोध या तिन्ही गोष्टींचा संगम या राशीमध्ये दिसून येतो. या राशीचा स्वामी मंगळ असल्या कारणाने त्यामुळे या राशीमध्ये जन्मतःच नेतृत्व गुण असतात. यांच्यासाठी कर्क, तूळ आणि धनु या मित्र राशी असून मिथुन, सिंह आणि कन्या या शत्रू राशी आहेत. अग्नितत्वाची रास असल्याने यांना बऱ्याच गोष्टींची जाणीव आधीपासूनच होत असते. त्याचप्रमाणे या राशीचा व्यक्ती विचार करतात. यांच्यामध्ये चांगला आत्मविश्वास असतोच. यांना मूर्ख बनवणे सहज सोपे नाही. समोरची व्यक्ती फसवू शकते, मात्र या व्यक्ती फसत नाहीत. यांचे डोके नेहमी काही ना काही विचारात मग्न असतात. या व्यक्ती बऱ्याचदा सकारात्मक विचारच करतात. तर अशा या मेष राशीचे 2025चे वार्षिक राशी भविष्य काय असणार आहे, चला जाणून घेऊया. मेष वार्षिक राशी भविष्य 2025 नुसार मेष राशीच्या लोकांसाठी हे संधी आणि आव्हानांनी परिपूर्ण असू शकते. प्रत्येक आव्हानावर मात करून तुम्ही योद्धा म्हणून उदयास याल. कठोर परिश्रमानंतर यश मिळवाल आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात संतुलन साधाल. मेष राशीच्या 2025च्या वार्षिक राशीनुसार तुमचे व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास वाढेल. तुमचे धाडस आणि स्पर्धात्मक स्वभाव प्रशंसनीय आहे. तुमची आशा आणि तुमची जीवनाची आवड खूप महत्त्वाची आहे. तथापि तुमचा अल्प स्वभाव आणि काही गोष्टींवर त्वरित प्रतिक्रिया तुम्हाला कधीकधी गर्विष्ठ बनवू शकते. परंतु आपण सामान्यतः आपल्या प्रियजनांची काळजी घेणारे आणि समर्थन करणारे आहात. तुम्ही एक प्रामाणिक आणि विश्वासू व्यक्ती आहात. मेष 2025च्या वार्षिक राशीनुसार हे वर्ष तुमच्यासाठी व्यावसायिकदृष्ट्या खूप चांगली सुरुवात करेल आणि तुम्ही सरकारी नोकरीची तयारी करत आहात, त्यात यश मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. वर्षाचे पहिले 6 महिने तुमच्या व्यावसायिक जीवनात संधी आणि प्रगतीची लाट आणतील. नवीन प्रकल्प असो, जाहिरात असो किंवा तुमची कौशल्ये दाखवण्याची संधी असो, तारे नेहमीच तुमच्या बाजूने असतात. वार्षिक राशी भविष्य 2025 नुसार हे वर्ष प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत मेष राशीसाठी खूप चांगले राहील आणि विवाहित जोडप्यांच्या प्रेमात गोडवा वाढेल. यावर्षी अविवाहित मेष राशीच्या लोकांसाठी विवाहाची जोरदार शक्यता आहे. तुमची परस्पर समज आणि विश्वास वाढेल आणि तुम्ही एकमेकांसोबत दर्जेदार वेळ घालवू शकाल. या काळात काही आकर्षण क्षण येतील जे तुम्हाला जवळ आणतील. वर्षाचे पहिले 6 महिने तुम्हाला सुंदर क्षणांचे आश्वासन देत असताना मेष राशी भविष्य 2025 तुमचे प्रेम आणि जीवन नातेसंबंधांच्या क्षेत्रातील काही आव्हानाबद्दलही सांगते. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर तुम्हाला सतत त्रास आणि हृदयविकाराचा सामना करावा लागू शकतो. तथापि काही अडचणी तुमच्या वैयक्तिक वाढीसाठी आणि स्वतःचा शोध घेण्यासाठी संधी म्हणूनही काम करू शकतात. तुमचा आत्मशोध आशा आणि लवचिकतेसाठी भावनांना प्रोत्साहन देते. 2025 या वर्षात तुमच्या आर्थिक स्थिरतेच्या आश्वासनांचे मिश्रण प्रकट करतात. तुमची कुंडली परदेश प्रवास आणि धनसंचय होण्याची शक्यता दर्शवते.
तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यावर आणि दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टांशी जुळवून घेण्यावर लक्ष केंद्रित करण्याचेही वर्ष आहे. ज्योतिषांचा सल्ला घेतल्यानंतर तुमच्या जन्मपत्रिकेच्या आधारे तुम्ही यावर्षी मालमत्ता किंवा वाहनात गुंतवणूक करण्याचा निर्णय घ्यावा. 2025च्या सुरुवातीला मेष राशीच्या लोकांसाठी कौटुंबिक वातावरण फारसे उपयुक्त ठरणार नाही. वर्षाच्या बहुतांश काळात गैरसमजांचा अनुभव येऊ शकतो. मात्र वर्षातील शेवटचे 6 महिने चांगले गेलेले दिसतात. तरीही दूरच्या नातेवाईकांशी तुमच्या व्यवहारात आव्हाने असू शकतात. जर तुम्ही विवाहित असाल तर तुम्हाला काही समस्यांमधून जावे लागेल. तसेच तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून कमी पाठिंबा मिळेल. तुमच्या सासरच्या मंडळीसोबतही तुमच्या बाजूने काही नकारात्मकता असू शकते. यावर्षी बृहस्पती मे महिन्याच्या दुसऱ्या भावातून तिसऱ्या भावात आणि त्यानंतर ऑक्टोबरमध्ये चौथ्या भावात प्रवेश करेल. दोन्ही संक्रमण मेष राशीच्या लोकांना त्यांच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात लाभदायक ठरतील. राहू तुमच्या 12व्या भावातून 11व्या भावात प्रवेश करेल, ज्यामुळे तुम्हाला चांगले आर्थिक लाभ मिळतील. पगारवाढ आणि नफ्यासाठी हे खरोखर फायदेशीर ठरेल. तुम्ही सट्टेबाजीच्या माध्यमातूनही चांगले पैसे कमवू शकता. करिअर आणि व्यावसायिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर मेष राशीचे लोक त्यांच्या कामाच्या ठिकाणी आघाडीवर असतात. कामाकडे कल्पकतेने आणि मोठ्या महत्त्वाकांक्षेने जाता. नेतृत्व ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. तुमची प्रबळ इच्छाशक्ती आणि दृढ निश्चयी स्वभाव तुम्हाला कठीण समस्या आणि अडथळे असतानाही चांगले काम करण्यास सक्षम करतात. तुम्हाला कार्ये अपूर्ण ठेवण्यास आवडत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या कार्यसंघाची जबाबदारी सांभाळण्याचा आनंद मिळतो. जेव्हा गोष्टी योजनेनुसार होत नाहीत, तथापि तुमचा राग आणि अनपेक्षित निर्णय कधीकधी उलटसुलट होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला नव्याने सुरुवात करण्यास भाग पाडले जाते. मेष राशीने आपली ऊर्जा आणि उत्साह योग्य दिशेने वळवला तर तुमच्याकडे तुमच्या क्षेत्रात उत्कृष्टता मिळवण्याची क्षमता नेहमीच असेल. शिवाय कमी स्वभावाच्या वृत्तीमुळे तुमच्या अहंकारामुळे तुमच्या वरिष्ठांशी अनेकदा वाद होऊ शकतात. परिणामी नातेसंबंधात नकारात्मकता येते. मेष राशी करिअर कुंडली 2025 नुसार हे वर्ष मेष राशीच्या लोकांसाठी खूप सकारात्मक असेल आणि वाढीच्या अनेक संधी मिळतील. शनी आणि राहूच्या त्रासामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी वर्षभर लाभ मिळेल आणि गुरुचा पैलू तुम्हाला आशावाद आणि विस्तार देईल. तुम्हाला तुमच्या व्यावसायिक जीवनात स्थिर आणि सुरक्षित वाटेल. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी खूप प्रामाणिक राहाल. यावेळी तुमच्या कार्यालयात कामाचा ताण वाढेल आणि तुम्हाला अधिक जबाबदाऱ्या दिल्या जाऊ शकतात. तुम्हाला नशिबाचा पूर्ण पाठिंबा असेल, जे तुम्हाला संधीचा फायदा घेण्यास मदत करेल आणि जेव्हा तुम्ही अडकल्यासारखे वाटेल तेव्हा गोष्टी तुमच्या बाजूने वळतील. शिवाय 2025 नंतरचे पुढील 6 महिने समाजातील, विशेषतः व्यावसायिक क्षेत्रात तुमची सार्वजनिक कीर्ती आणि प्रतिष्ठेचे असतील.
तुमच्याबद्दल अफवा पसरत असल्या तरी तुमच्यातील चांगल्या गोष्टी लोकांना पाहायला मिळतील आणि तुमच्या संयम आणि सकारात्मक प्रतिमेमुळे तुमच्या क्षमता आणि नीतिमत्तेवर विश्वास असेल. वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात गुरु आणि वर्षाच्या उत्तरार्धात 6व्या भावात शनी आणि राहूच्या पैलूसह कोणताही शत्रू किंवा प्रतिस्पर्धी तुमच्या कामाला किंवा तुमच्या प्रयत्नांना हानी पोहोचवू शकणार नाही. तुम्ही त्या सर्वांना वश करून एक शक्तिशाली नेता म्हणून उदयास येऊ शकाल. वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात तुम्ही वाट पाहत असलेली पदोन्नती तुम्हाला शेवटी मिळू शकते, ज्यामुळे कामावर तुमचा अधिकार वाढेल आणि तुम्हाला नेहमी काम करायचे असलेले प्रकल्प मिळतील. जेव्हा पैशांच्या बाबींचा विचार केला जातो तेव्हा मेष राशीच्या लोकांना नेहमी त्यांच्या आर्थिक निर्णयावर नियंत्रण ठेवणे आवडते. त्यांना त्यांच्या आर्थिक निर्णयात इतरांचा हस्तक्षेप आवडत नाही. तुम्हाला लक्षणीय संपत्ती जमवण्याची इच्छा आहे, परंतु तुमच्या अल्प स्वभावामुळे तुम्ही अनेकदा अनावश्यक वस्तूंवर खर्च करता. मेष राशीच्या लोकांकडे आयुष्यभर पुरेसा पैसा असतो, परंतु तुम्ही तुमच्या 30व्या वर्षी अधिक यश आणि आर्थिक स्थिरता मिळवता. तुम्हाला लक्झरी वस्तूंची विशेष आवड नाही, परंतु त्यांच्यावर खर्च केल्याने सुरक्षिततेची भावना अनुभवता येते. तुम्ही तुमच्या गुंतवणुकीत अनेकदा जोखीम पत्करता. तुमच्या स्पर्धात्मक आणि ध्येयाभिमुख मानसिकतेमुळे तुम्ही नेहमी आर्थिक अडचणीतून सावरण्यास सक्षम असता. मेष राशीच्या लोकांसाठी हे वर्ष आर्थिकदृष्ट्या समाधानकारक असेल. यावर्षी खर्च ठीक राहील आणि धनसंचय अधिक राहील. चांगल्या रकमेची बचत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. बृहस्पतीच्या आशीर्वादाने वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात आर्थिक स्थिती बरीच स्थिर दिसते. गुंतवणूकही वाढेल, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक सुरक्षितता वाढेल. वर्षाच्या शेवटच्या 6 महिन्यात खर्च वाढू शकतात, परंतु ते तुम्हाला फारसे त्रास देणार नाहीत. राहू तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीत खूप मदत करेल आणि शनी तुमच्या आर्थिक स्थितीत स्थिर वाढ होईल याची खात्री करेल. शिवाय वर्षाच्या उत्तरार्धात चांगली पगारवाढ दर्शवली आहे. गुरुग्रहाच्या कृपेने वर्षाच्या शेवटच्या 6 महिन्यात चांगली पगारवाढ होईल. तुमच्या आर्थिक खर्चाचा विचार केला तर वर्षभराचा खर्च नाममात्र आहे असे दिसते आणि तुम्ही चांगली रक्कम जमा करू शकाल. तुमची कुंडली कोणतेही अनावश्यक किंवा लक्षवेधी खर्च दर्शवत नाही. तरीही तुम्ही काही लक्झरी वस्तूंवर पैसे खर्च केले तरीही तुमच्या बचतीवर परिणाम होणार नाही. वर्षाचे शेवटचे 6 महिने तुम्हाला आर्थिक सुरक्षिततेबद्दल अधिक विचार करण्यास भाग पाडू शकतात. तुम्ही तुमचे बजेट आणि आर्थिक विश्लेषण करू शकाल. तुमच्या मनात आर्थिक बाबतीत असुरक्षितता आणि असंतोषाची भावना असू शकते. यावर्षी कुंडलीत अचानक धनलाभ किंवा धनलाभ होण्याचे मजबूत संकेत आहेत. तुम्हाला पर्यायी किंवा निष्क्रिय उत्पन्नाचा स्रोत शोधण्यात देखील स्वारस्य असू शकते, जे तुम्हाला तुमचे वित्त व्यवस्थापित करण्यात आणि तुमची स्थिती मजबूत करण्यात मदत करेल. वर्षाच्या उत्तरार्धात मेष वार्षिक राशी भविष्य सांगते की बृहस्पतीच्या आशीर्वादाने भावंडांशी तुमचे संबंध सुधारतील.
2025च्या सुरुवातीला दूरच्या नातेवाईकांशी संबंध सामान्य राहील, बदलाची चिन्हे नाहीत. ऑक्टोबरमध्ये गुरुच्या संक्रमणामुळे घर आणि कुटुंबातील वातावरण सुधारेल. तुमचे विचार तुमच्या कुटुंबाशी पुन्हा जोडले जातील, ज्यामुळे तुम्हाला त्यांच्यासोबत शांततापूर्ण वेळ घालवता येईल. तुम्हाला तुमचे घर पुन्हा सजवायचे असेल. एकंदरीत कुटुंबाची आर्थिक स्थिती सन्मानजनक राहील. आर्थिक संकटांची चिन्हे नाहीत. कौटुंबिक चालवल्या जाणाऱ्या व्यवसायांना एकमत होण्यात अडचण येऊ शकते, ज्यामुळे विवाद होऊ शकतात आणि उत्पन्नावर परिणाम होऊ शकतो. याशिवाय 2025 वर्षाचे पहिले 6 महिने विवाहित जोडप्यांसाठी फायदेशीर ठरतील. तुम्ही आणि तुमचा जोडीदार स्पष्ट विचार आणि समजूतदारपणाने एकत्र वेळ घालवू शकाल. जर तुम्ही मुलाचे नियोजन करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही नियमित तपासणी करून घ्यावी आणि तज्ज्ञ सल्लागारांचा सल्ला घ्या. या प्रकरणात आपल्याला यावर्षी थोडी प्रतीक्षा करावी लागेल. जेव्हा आरोग्याचा विचार केला जातो तेव्हा मेष सामान्यतः त्यांचा लढाऊ भावना, तग धरण्याची क्षमता आणि मजबूत शारीरिक उपस्थितीसाठी ओळखले जातात. मात्र यावर्षी तुम्ही तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला अधिक प्राधान्य द्यावे. शारीरिक आरोग्यामध्ये काही किरकोळ अडथळे येऊ शकतात, परंतु काळजी करण्यासारखे काही नाही. संतुलित आहार घेऊन आणि कामातून नियमित ब्रेक घेऊन तुम्ही तुमची ऊर्जा पातळी स्थिर ठेवू शकता. तुम्ही आळशीपणाची भावना देखील अनुभवू शकता, ज्यामुळे तुम्ही गोष्टी बंद करू शकता. जर तुम्ही सामान्य तंदुरुस्ती राखली आणि निरोगी आहाराचे पालन केले तर अशा समस्या उद्भवणार नाहीत. तुमच्या मानसिक आरोग्यासाठी आरोग्य संबंधित क्रियाकलापांना प्राधान्य द्या, जसे की शारीरिक क्रियाकलाप आणि सर्जनशील क्रियाकलाप. तुम्हाला तणाव आणि चिंतांचा सामना करण्यास मदत करण्यासाठी अतिविश्लेषण टाळा आणि यावर लक्ष केंद्रित करा. लक्षात ठेवा की तुम्ही योग्य काळजी आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने कोणतीही मानसिक आणि शारीरिक आरोग्य समस्या प्रभावीपणे व्यवस्थापित करू शकता. तणाव आणि चिंता यासारख्या अडचणी योग्य सहाय्याने व्यवस्थापित केल्या जाऊ शकतात. मेष राशीच्या लोकांनी दर बुधवारी मुगाची डाळ खावी आणि शक्य असल्यास दानही करावे. दररोज किंवा दर बुधवारी गाईला हिरवे गवत खायला द्यावे. चांगल्या आरोग्यासाठी अनुलोम विलोम आणि ध्यान करणे सुरू करा आणि चांदीच्या ग्लासमधून पाणी प्या. दर मंगळवारी कार्तिकेय स्तोत्राचा पाठ करावा.